नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे मस्त टेस्टी सोयाबीन मसाला. इथं बघा मी पाणी गरम करायला ठेवले आणि इथं सोयाबीन घेतली आहे. आता आपल्याला ही सोयाबीन पाच मिनिटं अशी पाण्यात उकळून घ्यायची आहे. चांगलं एक उकळ काढून घ्यायची पाच मिनिटं. हे बघा सोयाबीनला मी चांगली अशी पाच मिनिटं चांगली उकळून घेतली बघा. आता तिला काढून घेते आणि याच्यावर मस्त असं थंडगार पाणी टाकणार आहे. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथं बघा सोयाबीन मी चांगली असे स्वच्छ धुवून पाणी काढून घेतले बघा. सोयाबीनचं निचडून घेतली अशी चांगली. दही घेतली आहे बघा. आणि इथे एकच चमचा बेसन पीठ घेतलंय, हळद, धनिया पावडर, लाल मिरची, गरम मसाला, मीठ घेतलंय, शिमला मिरची घेतली अशी कापून, टमाटे घेतलेत आणि कांदे पण असे कापून घेतलेत. आता याच्यात हे सगळे मसाले मी टाकणार आहे. याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे याच्यात आणि चांगल्याला मिक्स करून घेते. चांगले मिक्स करून घेऊ आपण चांगलं मसाले पुरे असे दही मसाले सगळं मिक्स झालं पाहिजे. हे बघा चांगलं असं फेटून घेतलं मी दही बेसन मसाले. आता याच्यात टाकणार आहे सोयाबीन. हे सगळं मसाले लागले पाहिजे. आता या भाज्या पण टाकणार आहे आणि चांगलं आता मी मिक्स करून घेते असं खालीवरी करून सगळं लागलं पाहिजे. इथं थाळी मी लहान घेतली आहे म्हणून जरा मी आस्ते आस्तेच करणार आहे. हे बघा सगळं असं मिक्स करून घेतले मी बघा. सगळं असं बेसन दही मसाले सगळं लावून घेतले भाज्यांना. आता याला मी तेलामध्ये परतून घेणार आहे. इथं बघा कढईमध्ये मी असं थोडंसं तेल टाकलंय. आता या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्यात. चांगलं मस्त असं परतून घ्यायच्यात भाज्या पण आपल्याला तेलामध्ये. हे बघा चांगलं असं तेलामध्ये मिक्स करून घेऊ आपण भाज्या. चांगलं मिक्स करायचं आपल्याला, म्हणजे भाज्या पण अशा हलक्याशा या झाल्या पाहिजे. हे बघा भाज्या पण अशा मस्त कांदे टमाटे पण शिमला मिरची अशी सोयाबीन चांगली परतून घेतली मी दही मसाल्या संग तेलामध्ये. आता याला काढून घेते मी. आता इथं बघा दुसऱ्या कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. आता याच्यात टाकणार आहे जिरं. तेल गरम झालंय, जिरं असं चांगलं तडतडून घेतलं का. आणि इथं मी घेतलंय बघा आता टमाटे घेतलेत, कांदा घेतलाय, अद्रक लसूण हे मिक्सरला असं पेस्ट करून घेतली आहे. आता हे पण या तेलामध्ये आपण टाकून देऊ. पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं परतून घेऊ आपण कांदे टमाटे आणि अद्रक लसूण तेलामध्ये. बघा कांदे टमाटे चांगलं असं मस्त मिक्स करून घेतले तेलामध्ये आणि हलकेसे असे परतून घेतले. तिथं बघा मी मीठ घेतले, गरम मसाला, हळद, धनिया पावडर, लाल मिरची हे पण आपण आता याच्यात टाकूया. हे मसाले पण आपल्याला चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत बघा. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे मसाले टमाटे सगळं अजून चांगलं शिजून जाईल. आणि तुम्हाला जर कांदे याच्यात कापून टाकायचे तर चिरून बारीक असं टाकू शकता. मी असं पेस्ट करून टाकले. बघा मसाले पण किती मस्त असे मी भाजून तेलामध्ये परतून घेतले. एवढा मस्त सुगंध येतोय मसाल्यांचा घरामध्ये असा पुरा. बघा चांगले तेलामध्ये परतून घेतले. तर त्याच्यात टाकणार आहे बघा मी पाणी. आणि आपल्याला जशी भाजी पाहिजे अशी कमी घट्ट पातळ तसं तुम्ही बनवू शकता. आता याच्यात थोडंसं पाणी टाकलंय मी, अजून थोडंसं टाकणार आहे. मग याच्यात नंतर याला उकळी आली का याच्यात भाज्या टाकणार आहे. हे बघा मस्त अशी उकळी आली बघा. आता याच्यामध्ये ही भाजी टाकून देते जी मी अशी परतून घेतली होती तेलामध्ये.
टाकते आता मस्त याच्यामध्ये भाजी मी. हे बघा, टाकून घेतली मी भाजी तेलामध्ये परतून घेतलेली मसाला लावून. हे बघा किती मस्त अशी घट्ट बंड्या भाजी तयार झाली, एकदम चटपटी, एकदम स्वादिष्ट. हे बघा आता याला बस थोडंसं एक जसं झाकण लावून अशी वाफवून घेऊ भाजीला आणि मग काढून घेऊ. बघा किती मस्त झाली ना भाजी घट्ट बंड्या. हे बघा झाकण काढून घेतले मी. हे बघा किती मस्त झाली ना भाजी. आता ह्याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. हे बघा आणि आता गॅस बंद करते. तयार आहे आपली मस्त स्वादिष्ट सोयाबीन मसाला. बंद करते आता गॅस. तयार आहे बघा मस्त सोयाबीन मसाला. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर करा.